आजचे उमेदवार आणि 23 तारखेनंतरचे सर्वांचे लोकप्रिय aamdar सन्माननीय kppatil साहेब, सन्माननीय देसाईजी व मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, ही निवडणूक विधानसभेची 2024 ची निवडणूक आता अतिशय निर्णायक आणि लक्षणीय अशा महत्वाच्या टप्प्यावर येऊन ठेपलेली आहे. आपण सर्वजण जाणता ही निवडणूक कशासाठी महत्वाची आहे. ही निवडणूक kppatil साहेब यांच्यापेक्षा radhanagari, bhudargad आणि aajraमधील विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदारासाठी महत्वाची आहे, हे लक्षात ठेवा. आपण बघितलं मागच्या निवडणुकीला तुम्ही एका कर्तव्य शून्य आणि लबाड अशा उमेदवाराला निवडून देण्याची चूकच म्हणेन मी, कारण नकळत का होईना तुमच्याकडून घडली, परंतु त्या माणसानं तुमच्या मताचं मोल काय ठेवलं असेल आणि तुमच्या मताची किंमत काय केली असेल तर ती केली 50 खोके. आता 50 खोके म्हणल्यानंतर मला सांगा, बालवाडीत जाणारं लहान लेकरू सुद्धा म्हणतंय पुढं काय म्हणतंय, हे सांगायची आता पुन्हा पुन्हा गरज आहे. ज्यावेळेस तुम्ही 20 तारखेला सकाळ सकाळी उठसाल, मतदान केंद्रावर जायच्या आधी तुम्ही घरात जरी नुसतं 50 खोके म्हणला तर तुमचं बारकं लेकरू म्हणाल एकदम ओके, पण aamdar कामात not okay, टक्केवारीत ओकेच ओके, 5 नाही, 10 नाही, 15 नाही, 20 नाही, थेट 30%. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, मांडी आड खाल्लेलं ठीक आहे, पण मांडी आडचं संपल्यावर मांडीच कापून खायचं काम केलं. आज एकादशी आहे आणि मला कळलं kppatil साहेब सुद्धा संप्रदायामधलं अतिशय चांगल्या पद्धतीने काम आणि भक्तिभावाची भूमिका घेतात आणि दुसरीकडे लबाडी करून क्षणाक्षणाला जे शब्द तोंडातून निघतात ते सगळे शब्द जे बोलताय ते नाही खरं. म्हणजे मतदारसंघातल्या लोकांना आता याच्यावर एवढा विश्वास पटला, एवढं खोटं बोलतात असं समजतंय की ह्यांनी बोलतंय त्याच्या उलट सगळं असतं. हे सगळं आता जनतेला माहित झालं. काय केलं तुमच्या aamdar साहेबांनी? ज्या पक्षानं त्यांना उमेदवारी दिली, ज्या पक्षानं त्याला मानाचं स्थान दिलं, ज्या ठाकरे परिवाराने त्यांना कुटुंबावत असं प्रेम दिलं, अशा ठाकरे परिवाराशी गद्दारी करून रात्रीच्या अंधारामध्ये बिन कापडाचं अक्षरशः तुम्हाला सांगतो गुवाहाटी गाठली, बिन कापडाचं. अरे लेका चडी तर घेऊन जायची.
आणि नाव काय आहे? प्रकाश. अंधारच अंधार आहे ह्याच्या वृत्तीमध्ये, आणि ह्याची प्रवृत्ती म्हणजे अंधारमय करणारी प्रवृत्ती आहे. तुम्हाला सांगतो, स्वतःची तुंबडी भरता भरता मतदारसंघाची राख रांगोळी केली. आणि मला कळलं की केपी साहेबांच्या सोबत कार्यकर्ता म्हणून फिरणारा. तुम्ही kolhapurला कधी गेला असेल, मी त्या दिवशी kolhapurला गेल्यावर आहार म्हणून एक हॉटेल आहे, जुनं हॉटेल kolhapurातलं, सहज गेलो. मी म्हणलं काय काय परिस्थिती जिल्ह्यातली kppatil साहेब, होय म्हणलं त्यांच्या विरोधात जे उभे आहेत ना त्यांना आम्ही म्हणजे त्यांच्या शर्टाची भोकं होती तेव्हापासून ओळखतो म्हणलं. म्हणलं का kppatil साहेबाच्या मागे यायचे म्हणला पळत पळत पळत. आज ती माणूस कितीतरी शेकडो एकर जमिनीचा मालक झालाय. म्हणजे लोकल मिनी अदानीच आहे तुमच्या तालुक्याचा. भस्मासूर, भस्मिया रोग म्हणतात का नाही, तो हा रोग आहे. आणि धनुष्यबाण घेतलंय. मला सांगा, रावणाला धनुष्यबाण पेललं नाही, ह्यांच्या तर बोकाडीच पडणार आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि चोरलंय. मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांसारखा प्रामाणिक, निष्कलंक, स्वाभिमानी आणि खऱ्या अर्थानं जनतेला प्रिय असणारा मुख्यमंत्री, तुम्ही त्यांचं काम कोरोना काळामध्ये बघितलंय? मला सांगा, महाराष्ट्रामध्ये कोरोना काळात एक पेशंट तरी खऱ्या अर्थानं कुठं गैरसोयीमुळे दगावला का? मला सांगा. अहो, मोफत शिवभोजन थाळी दिली, तुम्हाला वेळच्या वेळी ऑक्सिजन पुरवठा असेल, रेमडेसिवीरचा पुरवठा असेल तो केला. आणि अशा मुख्यमंत्र्याचं नाव जगामध्ये घेतलं गेलं आणि अशा मुख्यमंत्र्याशी गद्दारी करून या तुमच्या कपाळ करंटी आमदारानं प्रकाशनं गुवाहाटी गाठली. बर तिथं बी जाऊन काय दिवा लावला, दुसऱ्या आमदारांचा मार खाल्ला. सगळ्या मतदारसंघाचा आबरूचं खोबरं केलं यानं. मला सांगा, radhanagari, bhudargad आणि aajraमधल्या मतदारांचा आबरू गेली का नाही सगळ्या महाराष्ट्रात? aamdar कुठला होता विचारतात लोक, तो तिकडला kolhapurकडला, radhanagari bhudargadकडला. म्हणजे तुमचे 3-3.25 लाख लोकांनी मतदान जे केलं त्यांची सगळ्या मतदानाची आबरू घालवायचं काम ह्या, आणि ह्यांना नाही मुळात आबरू, पण तुम्हाला आहे ना. मला सांगा, घरातून बाहेर पडायचं म्हणलं तरी आपण इस्त्रीचे कपडे घालतो का? चार लोकात वावरायचंय. पण हे बिनलाज पक्षप्रमुखासोबत गद्दारी करून गुवाहाटी मार्गे, सुरत मार्गे गोव्याला हॉटेलच्या टेबलावर डान्स करून पळपुटपणा करून मुंबईला आणि त्या पक्षप्रमुखाच्या झोपीत धोंडा घालण्याचं काम केलं. लाज वाटते का? लाज थोडीफार. खऱ्या अर्थानं ही लढाई आता महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाची लढाई आहे. आमचं किंवा kppatil साहेबांचं किंवा इथलं बसलेल्या कुठल्याही समर्थकाचं किंवा शिवसैनिकाचं प्रकाश आबिटकर या वैयक्तिक माणसाशी अजिबात वैर नाही, परंतु त्याच्या आतमध्ये जी प्रवृत्ती आहे ना, त्या प्रवृत्तीला मोठा खड्डा काढून त्याच्यामध्ये असं गाडायचं की ती बी पुन्हा उगवलं नाही पाहिजे. लक्षात ठेवा. झालंय काय, आपल्या शेतात पिकापेक्षा तण लय झालंय, म्हणून सगळा कारभार बिघडलाय. तुम्ही काय खुरपलं नाही, पण आता 20 तारखेला खुरपायची वेळ आली. मी माझ्या भाषेत सांगतो, खुरपणीला तुम्ही काय म्हणता मला माहित नाही. हा बांगलून टाका. मी तर म्हणतो चांगला टिकाव घेऊन तळसूनच टाका. असं तळसून टाका की ही बी पुन्हा उगवायचं तर राहू द्या, आमदारकी तलब तर जिरणारच आहे, पण राजकारणातनं संन्यास घेतला पाहिजे ना. आपल्या गद्दारीचा पाडा वाचत कुठंतरी एका मोकळ्या ठिकाणी जाऊन स्वतः आत्मचिंतन करून माझं नेमकं काय चुकलं याचा विचार केला गेला पाहिजे. जनता ही भल्या भल्यांना झोपवते, लक्षात ठेवा. तुम्ही काय सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेले नाही. या जनतेनं भल्या भल्यांची झोप उडवली, भल्या भल्यांना पाडलं. मग तुम्ही तर की झाड की पत्ती, क्षणा क्षणाला पावला पावला गणित तुम्ही बदलताय. होय, तुम्ही म्हणता kppatil साहेबांनी पक्ष बदलला, अरे पण खोके नाही ना घेतले तुझ्यासारखे. रात्रीचं तर गेले नाही, दिवसा प्रवेश झालाय. तुम्ही पाय लावून पळून गेला, लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि वरतून इथं केस केली वाटतं, हरवलेत, पळवून गेलेत म्हणून. बालवाडीतलं लिकरू आहे हरवायला ती, हा का डबा इथं इसरून गेले, पिशवी मात्र कसं घेऊन गेलं बरं? हा? आणि वरनं कसं आहे माहित आहे का यांचं काम, तुम्हाला सांगतो. वरतून भजन आणि आतून पुरता तमाशा, आणि ती बी गौतमीचा. हा सगळा धंदा आहे. तुम्ही टक्केवारी घेता आणि तुम्ही सांगता मी कार्यसम्राट aamdar आहे. हजारो कोटी आणले, हजारो मधले शेकडो तर ह्यांच्याच घरी गेले. मला सांगा, आज तालुक्यामधले आणि मतदारसंघामधले छोटे छोटे ठेकेदार इंडोसल्फानचे डबे घ्यायला लागले. काही खरं नाही बिलाचं. आणि ही जर तुम्हाला सांगतो, पडू येऊ याला काही काळजी नाही, मंजूर व्हायच्या आधी बिलाची टक्केवारी, ही कुठला कायदा आहे? मला सांगा, ऊस लावायच्या आधी कधी ऍडव्हान्स कोण घेतं का?
लावला ऊस, ऊस दाखवला चिडवायला तर त्याच्यावर कारखाना देऊ शकतो, देतो का नाही कारखाना? ऊस लावला तर बँक देतो कारखाना, आमच्या इकडे कारखाना देतो, कारखान्याचीच पतसंस्था असते. ह्या पट्ट्यानं रान बी दाखवलं नाही, मोकळ्यातच तमाशा आहे. रान तर भरपूर आहे, 600-700 एकर जमिनीचा मालक एकटा झालाय. एवढ्या जमिनी घेऊन कित्येक शेकडो लोकांचे घर उद्ध्वस्त करून स्वतःची पोळी भाजणारा हा स्वार्थी आणि लबाड वृत्तीचा व्यक्ती खऱ्या अर्थानं तुमच्या तालुक्याला लागलेला आणि मतदारसंघाला लागलेला कलंक आहे, लक्षात ठेवा. आज विकासाच्या गप्पा कितीही मारू द्या, परंतु तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये एक जी दहशत, भीती, खोट्या केसेस, विविध अवैध धंदे, विविध मार्गाने केलेली, वाम मार्गाने कमवलेली संपत्ती रिचवण्यासाठीचे नाना प्रकारचे प्रयत्न, हे सगळे पाहिल्यानंतर वाटतं एखादं काम कमी असू द्या, खरं शांतपणानं विनम्र असा उमेदवार असलेले kppatil पुन्हा विधानसभेत जाऊ द्या. मला सांगा, हे स्वतः म्हणतात आमचं सरकार आहे आणि आमचं सरकार परत येणार आहे. मी चॅलेंज देऊन सांगतो, एकनाथ शिंदेचा खेळ संपलाय. ह्यांचा डॉन जे मेन आहे का, हे अलीबाबा आणि ही 40 चोर मधला ही एक चोर आहे तुमचा, यांचा खेळ संपलाय. भाजपनं ह्यांचं डबरं खांदून ठेवलंय. 20 तारखेला टाकणार आणि 23 तारखेला वरतून माती ओतणार. पण इथं तुम्हाला सामान्य जनतेला हे बिघाडावं लागणार आहे, लक्षात ठेवा. आज काय परिस्थिती आहे सामान्य जनतेची, इथल्या अनेक प्रश्न वासून उभे आहेत. MIDCचं गाजर दाखवलं एकनाथ शिंदेनी, त्यांनी चोरलेली शिवसेना, पळवून नेलेली शिवसेना, म्हणजे सगळा गाजराचा पाऊस आहे. तुम्हाला सांगतो, होलसेल गाजराचा व्यापारी कोण आहे तर एकनाथ शिंदे. नाही म्हणतच नाही. तुम्ही म्हणला इथं माधुरी दीक्षितला radhanagari bhudargad तालुक्यात आणा, उद्या घेऊन येतो म्हणते, उपयोग काय त्याचा? तुम्ही म्हणला आम्हाला पाऊस लय होतोय, आम्हाला जरा दुष्काळी भागासारखं तयार करा, नाहीच म्हणत नाही, काहीच नाही म्हणत नाही, आणि देत तर काहीच नाही, सगळं कागदावर आहे तुम्हाला सांगतो. आणि ह्यांचा विकास, एखादं रांजण असतं बघा, वरतून चांगलं असतंय, खाली एक छिद्र असते ते रांजणाला, पाणी किती बी होता, थोड्या वेळानं बघितलं तर तळाला जातं. तसे ह्यांच्या विकासाच्या रांजणाला टक्केवारीचं छिद्र आहे. किती वरतून निधी किती बी येऊ द्या, झिरपत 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 ह्यांच्याच घरी जातंय सगळं.
आणि माहितीसाठी सांगतो, तुमचा हे आमदार लबाड बोलण्यात आणि त्यातल्या त्यात तोंड बारीक करण्यात लई पटाईत आहे. मांजरासारखं तोंड करतो. गावात आला की मी लई भारी काम केलंय. तुझं लई भारी काम काय आहे? ज्या पक्षानं तिकीट दिलं त्या पक्षासोबत दिवसा पोहे खाल्लं मातोश्रीवर बसून, आम्ही आहे काळजी करू नका. 6-7 वाजता गड्याला काय हुकी आली, हुकी म्हणजे खोके पोच झाले. इकडं हायवेनं आले kolhapur आत, खोके पोच झाल्याचा फोन निघाला की गडी सुरतच्या बाउंड्रीकड कसा तरी कपडे बदलून का होईना पण निघालाच. आणि त्या माणसानं तुमच्या झोपेत खऱ्या अर्थानं मतदारसंघाला कलंक लावण्याचं काम केलं, मतदारसंघ बाटवून टाकला. मी तर म्हणतो अशा लोकाला गावाच्या विशीच्या आत सुद्धा घेऊ नका, तुमचं गाव बाटून जाईल. पायावर पाणी वता निदान त्याच्या, येऊ नको म्हणा आमच्या गावात, पावित्र्य आहे आमच्या गावचं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मतदारसंघात विकासाच्या गप्पा मारणारा नको, वास्तविक विकास करणारा माणूस पाहिजे. आज bidri सहकारी साखर कारखान्याचं नाव सबंध महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. kppatil साहेबांनी प्रत्येक वेळेस ऊस दराची कोंडी फोडण्याचं काम केलं. मी सोलापूर जिल्ह्यात येतो, इथनं 150-200 किलोमीटरवर तुमच्या ऊस दराची कोंडी फोडल्याची बातमी आल्यानंतर आमच्यातले कारखानदार गोळा होतात. मग आम्ही त्यांना जा विचारताना म्हणतो, तिकडं kolhapur जिल्ह्यातल्या bidri कारखान्यानं एवढा एवढा दर दिलाय आम्हाला, त्यापेक्षा 200 तरी कमी द्या. आज राज्यामध्ये सबंध नाव चांगल्या पद्धतीने केपी पाटलांचं निघतंय आणि राज्यामध्ये कलंकित असं नाव आणि अपमानकारक असं नाव आणि राज्यामध्ये आबरू घालवणारं नाव कुणाचं निघतंय तर आबिटकरांचं निघतंय. काय तर गद्दारी करून पळून गेले. आणि अशी लोक मतदारसंघात मतं मागायला येतात, हीच खरं तर लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि वरतून काय म्हणायचं, ह्यांना मत मागायचा नैतिक अधिकार नाही, त्यांना मत मागायचा नैतिक अधिकार नाही. खरं तर तुम्हाला उभाच राहायचा नैतिक अधिकार नाही. मी तर स्पष्ट म्हणतो, तुम्ही ज्या पक्षानं तिकीट दिलं त्या पक्षाशी प्रामाणिक राहिला नाही. ज्या जनतेनं तुम्हाला ज्या पक्षासाठी तुम्ही काम करावं म्हणून मत दिलं, ज्या ठाकरे कुटुंबासाठी प्रामाणिकपणानं काम करावं म्हणून मत दिलं, तुम्ही त्या ठाकरे कुटुंबाशी प्रामाणिक राहिला नाही, तुम्ही जनतेशी प्रामाणिक राहिला नाही, तुम्ही जनतेच्या मताचा लिलाव काढला, अक्षरशः 50 कोटीपर्यंत लिलाव घालवला. आणि ह्या माणसानं मतदारसंघाची आबरू विकायचं काम केलं, बट्टा लावायचं काम केलं आणि वरतून स्वतःचे स्टोन क्रशर काढले, स्वतःचे विविध उद्योगधंदे काढले. काय होतो गुंठा मंत्री असलेला माणूस काय गांजा फिंजाची शेती केली का अशी?
की क्षणात 10 वर्षात एवढा मोठा झाला, आम्हाला बी फॉर्म्युला द्या, नेमकं कसं मोठं होतंय ती आम्ही बी थोडाफार वापरू. नेमकं असं कुठलं पीक घेतलंय, नेमकं असलं कुठलं खाजं टाकताय आणि खत टाकताय तुम्ही, जेणेकरून तुम्ही क्षणात हजारावरनं कोट्याधीश आणि अब्जाधीश होताय. म्हणजे नेमकं जनतेला मार्ग कळायला तयार नाही आणि सगळे ठेके ह्यांचेच स्लीपिंग पार्टनरशिप तुम्ही म्हणताय तसं घर बसल्या पैसे मिळवायचा धंदा. म्हणजे इथं लोक 8,000वर काम करायला सकाळ सकाळ तनतन करून बायको संग डबा घेऊन जाते ती, कसं तरी करून 8 तास ड्युटी करून यायचं, 7-8 हजारावर जेमतेम चटणीवर तेल वताई पुरतं चाललंय आमचं. आणि ह्यो गडी गाडी माडी आणि त्याच्यामध्ये खोक्याच्या मध्ये बसलाय ह्यो गद्दार गडी. ह्या सगळ्या भूमिकेला आता जनता वैतागून गेली, लक्षात ठेवा. तुम्हाला स्वाभिमान जर असेल, तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या तालुक्याची भूमिका जर इथून पुढच्या काळात प्रामाणिक नेतृत्वाच्या हातात द्यायची असेल तर निश्चितपणाने मी सांगतो, आता ह्या गद्दारीचा कलंक पुसून टाका. उद्धव ठाकरेंसारखं प्रामाणिक नेतृत्व पुन्हा एकदा आपल्या समोर साथ घालतंय की केपी पाटलांसारखा एक चांगला आणि कणखर उमेदवार आहे. उद्या आवाज उठवेल तुमच्यासाठी. उद्या विधानसभेच्या अध्यक्षाला सुद्धा म्हणाल, ए माझ्या मतदारसंघाचा प्रश्न मांडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हा आमदार मांजरावनी तोंड घेऊन कुठे गेलेला कळणार नाही. अशी लोक खऱ्या अर्थाने केपी पाटलांसारखी आज सभागृहात जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून मतदारसंघाच्या हितासाठी महाविकास आघाडीचं सरकार येतंय, शरदचंद्रजी पवार साहेबांचं सरकार येतंय आणि काँग्रेसचं सरकार येतंय. अशा वेळी आपल्याला सरकारमधले काम करणारा आमदार द्यायचा आहे का विरोधी पक्षामध्ये घुम्यासारखा बसलेला, खऱ्या अर्थानं सर्कशीतला विदूषक जसा असतो तसा तुमचा आमदार आहे. आज मला सांगा, सर्कशीतला विदूषक कसा बारकी चड्डी घेऊन, आधी बारकी सायकल घेऊन चालत येतो, नंतर तो छत्री घेऊन फिरवत येतो. काम काहीच नाही, फक्त लोकांना हसवणं, टिंगलटवाळी करणं आणि लोकांना फक्त मोठ्या मोठ्या बाता मारण्याचं काम आतापर्यंत झालंय. परंतु आता शाश्वत विकास होणं गरजेचं आहे. शाश्वत विकासासोबत तालुक्याचा आणि मतदारसंघाचा स्वाभिमान जागृत करणं महत्वाचं आहे. आणि तालुक्याचा स्वाभिमान जर जागृत करायचा असेल तर खऱ्या अर्थाने ही मशाल प्रज्वलित करणं गरजेचं आहे. मशाल ही फार आनंददायी असं चिन्ह आहे. मशाल भाग्यानं चिन्ह मिळलंय. तुम्हाला सांगतो, आपला जिल्हा कशामुळे ओळखला जातो तर आपल्या जिल्ह्याचं आराध्य दैवत असलेल्या महालक्ष्मीमुळे आणि अंबाबाईमुळे खऱ्या अर्थानं हा जिल्हा ओळखला जातो. या अंबाबाईची आणि महालक्ष्मीची असणारी मशाल म्हणजे एक प्रकारे केपी साहेबांना देवीचा मिळालेला प्रसाद आहे. आणि हा प्रसाद घेऊन आपण सगळेजण हा मशालीचा खऱ्या अर्थानं उजेड पाडूया. आणि येत्या काळात 20 तारखेला हा आपला नेता मशालीची धग अशी पेटवा की समोर ज्यांच्या बुडाला आग लागली पाहिजे एवढी तुम्ही भूमिका घ्या, अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आणि येत्या काळामध्ये 20 तारखेला गुपचूप जावा, पार्लेजीचं खोकडं ठेवलेलं असतं, त्याच्या आत मशीन असतं, आपलं वरलं जे चिन्ह आहे kppatil साहेबांचं मशाल, ते बघून वरती 2 नंबरला चिन्ह आहे आपलं, व्यवस्थित जाऊन शांतपणानं बटन दाबा. तुम्ही kppatil साहेबांना मत टाकलेत, हे 23 तारखेला जनतेचा जेव्हा पीटी एक एक फुटल आणि हजारोचं लीड निघल तेव्हा यांना पळता बाई थोडी होईल आणि तुमच्या मतदारसंघाचे aamdar लुंगी आणि खऱ्या अर्थानं टावेल हुडकून कुठल्या मतदारसंघात जाऊ किंवा कुठंतरी तीर्थक्षेत्राला जाऊ याचा निश्चित विचार करतील आणि ती भूमिका तुम्ही घ्या, अशी माझी या निमित्तानं तुम्हाला शेवटची विनंती राहणार आहे. आपण खऱ्या अर्थानं माझ्या विनंतीला मान द्याल आणि kppatil साहेबांसारख्या एका प्रामाणिक आणि निष्कलंक आणि खऱ्या अर्थानं तालुक्याचा आणि मतदारसंघाचा स्वाभिमान आणि खऱ्या अर्थानं आधार म्हणून जी भूमिका घेतील त्याच्यासोबत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.